तुम्ही जगभर किती नाव सन्मान कमवा, घरी आल्यावर वडिलांच्या पाया पडताना वडील पाठीवर जी थाप टाकतात ना, त्याच्यासारखा आयुष्यातला दुसरा पुरस्कार मोठा नाही कुठला. आम्ही त्याच्यासाठी आतुरलेलो असतो, बस, दुसरं काही नसतं. एखादं पारितोषिक मिळाल्यावर घरी धावत या आणि आईच्या कुशीत शिरा, आई घट्ट कवटाळते, वर पहा फक्त, तिच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू सुटतो. आपल्या पोराच्या यशाचा आनंदाश्रू हा पोराच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान असतो. याच्यापेक्षा दुसरा मोठा काहीच नाही. आपण कुणासाठी करतो? कधीतरी लहानपण आठवून बघा, एखादी गोष्ट मिळाली की धावत धावत आई, एखादा प्रचंड मोठा पराक्रम गाजवला की बाबा, कोण आनंद. आपल्या यशानं आईबाबांच्या डोळ्यात आनंदाश्रू यावेत, त्याच्यासारखा दुसरा गौरव, दुसरा पुरस्कार नाही. हे कौतुक पोराला बळ देत, बळ देत. सगळ्यात महत्वाचं. स्वप्न द्या भव्य, ध्येय द्या अफाट मोठं, महत्वाकांक्षा द्या विलक्षण, पोरं आपोआप घडतील. शहाजीराजांनी ते केलं. जमेल का? अविश्वास दाखवूनच नाही, जमणार, जमणार. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे. सगळ्यात आमच्याकडे सगळं आहे, शक्ती आहे, ताकद आहे, सामर्थ्य आहे, कौशल्य आहे, सगळं आहे. आम्ही कसे घडवतो मुलांना त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. शहाजीराजांना वाटलं, हो मला खात्री आहे तुम्ही राज्य उभा कराल, उभारलं. विश्वास ठेवून तर बघा पोरांवर, पुढच्या पिढ्यांवर. सगळी क्षमता सामर्थ्य असूनही आमची पोरं अपयशी का होतात माहिती आहे?